आपल्याला जी पहाटेची स्वप्ने पडतात त्या स्वप्नांचा अर्थ काय असतो हे आज आपण पाहूयात. 1, स्वप्नात जर मृत व्यक्तींशी बोलत असू तर त्याचा अर्थ आपल्याला पैसे मिळणार आहेत. 2, स्वप्नात जर मृतदेह पाहिला असेल तर याचा अर्थ आपलं नशीब बदलणार आहे. 3, स्वप्नात कावळा पाहिला असेल तर याचा अर्थ आपल्या घरी पाहुणे येणार आहेत. 4, स्वप्नात अर्थी पाहिली असेल तर आपली इच्छा पूर्ण होणार आहे. 5, जर स्वप्नात पिवळी साडी नेसलेली आपली बायको पाहिली असेल तर याचा अर्थ आपल्या मुलांची लग्न होणार आहेत. तसेच जर बायको लाल साडी घातलेली स्वप्नात दिसली तर आपल्याला गुप्तधन मिळणार आहे. 6, जर स्वप्नात कोणी बासरी वाजवत असेल तर याचा अर्थ वैवाहिक जीवन सुखी होणार आहे. 7, स्वप्नात जर घुबड पाहिले तर आपले आर्थिक नुकसान होणार आहे. 8, स्वप्नात जर कात्री पाहिली तर नवरा बायकोमध्ये भांडण होते. हे आहेत पहाटे पडलेल्या स्वप्नांचे अर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.